सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आंदोलक अनिल काजारी यांच्यावर पाटण तालुक्यातील ढेबेवाडी पोलीस ठाण्यात खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप केल्याने त्यांनी त्यावेळी उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेत ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे दोन पोलीस व एक अधिकारी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून उपोषणस्थळी आले होते. त्यांनी अनिल काजारी यांचे खोट्या गुन्ह्यातून नाव वगळण्याचे आश्वासन दिल्याने त्यांनी ते उपोषण मागे घेतले. त्यानंतरही त्यांच्यावरील गुन्हा मागे न घेता त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खोटा दावा दाखल करणारी नोटीस पाठवली, असा आरोप काजारी यांनी केला आहे. त्यामुळेच मला सतत त्रास होतोय, म्हणून मी पुन्हा एकदा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलोय, पण हे उपोषण गृहराज्यमंत्री, पालकमंत्री, पोलीस अधीक्षक यांना जाग आणण्यासाठीच सुरू केले आहे, असे म्हणणे अनिल काजारी यांनी मांडले आहे. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी विभागात तथाकथित आकाची दहशत व ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांची हुकुमशाही चालूच आहे, असा आरोप आंदोलनकर्ते अनिल काजारी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला.
नमस्कार, माझं नाव अनिल बाबूराव काजारी, राहणार काजारवाडी खळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आठ दिवस या ठिकाणी मी उपोषणासाठी बसलो असताना काल दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय ॲडिशनल एस पी कडू मॅडम यांनी मला चर्चेसाठी बोलवले असता मी त्या ठिकाणी चर्चेला गेलो असता मला त्यांनी शिवीगाळ, दमदाटी व अटक करण्याची धमकी दिली. माझी एकच माग त्यांना मागणी होती की तुम्ही तत्काल अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला आमच्या पा ढेबेवाडी विभागातून तुम्ही तत्काल त्यांची बदली करा व संबंधित आकावरती आपण योग्य ती प्रतिबंध कारवाई करा. परंतु असं कोणते त्यांच्यावरती त्यांच्याकडून मला उत्तर भेटले नाही. उलट मलाच त्यांनी दमदाटी, शिवीगाळ व अटक करण्याची भाषा केली. लोकशाहीचा खरोखरच गळा दाबण्याचा हा प्रयत्न चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राजधानीमध्ये हे चाललंय तरी काय? पदाचा वापर खरोखरच आपली स्वतःची नाती जपण्यासाठी चाललाय का जनतेच्या हितासाठी हे पद चाललंय, हे खरोखर मला ॲडिशनल एस पी मॅडमनी सांगावं. व माझे आंदोलन जोपर्यंत मला न्याय भेटणार नाही तोपर्यंत माझे आंदोलन हे सुरूच राहणार. मला आज तागात कोणती सुद्धा यांच्याकडून आश्वासन भेटलेलं नाही अथवा कोणती सुद्धा मदत मला या ठिकाणी भेटलेली नाही.
पहिल्या आंदोलनापासूनच पोलिसांची भूमिका ही संशयास्पद वाटते, तसेच लोकशाहीचा गळा दाबण्याची प्रक्रिया ही कशी असते याचं उदाहरणच आंदोलनकर्ते अनिल काजारी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये पोलीस अधीक्षक यांनी स्वतः जातीने लक्ष घालून खरा न्याय या उपोषणकर्त्यांना, आंदोलनकर्त्यांना दिला पाहिजे, अशी समस्त सातारकरांची अपेक्षा आहे.